सर्व प्रकारचे रोपे मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण म्हणजेच संगमनेर मधील जाणता राजा मैदान जवळ असलेली साई सुदर्शन नर्सरी. व्हरायटीजसाठी आता पुणे नाशिकला जाण्याची अजिबात गरज नाही. आमच्याकडे तुळस, कुबेर प्लांट, लकी बांबू, बेल, सफेद रुई, गोकर्ण, शमीचे झाड, सर्व प्रकारचे फुल झाड, फळ झाड, show plant, cactus, succulent plant, indoor plant, outdoor plant, bonsai plant तसेच कोकोपीट, सेंद्रिय खते, स्टोन, मॉस्टिक, प्लास्टिक कुंडी, बोन्साय कुंडी, मातीची कुंडी सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. साई सुदर्शन नर्सरी, जाणता राजा मैदानाजवळ, संगमनेर. प्रोप्रायटर सौ मनीषाताई अभंग. संपर्क क्रमांक त्र्याण्णव दोनशे पंचावन्न एक्क्याण्णव आठशे पंचेचाळीस.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी हे सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा. जाणवितो वारा अवसरू वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा.
मी कोमलताई अशोक अभंग, साई सुदर्शन नर्सरीची संचालिका. आपण झाडे लावा झाडे जगवा या हेतूने आपण साई सुदर्शन नर्सरी चालू केलेली आहे. पूर्ण कस्टमरला आपण कमीत कमी किमतीमध्ये कुठले झाडे देता येईल असे पाहतो. तसेच आपण स्मशानभूमी, शाळा, दवाखाने यासाठी सुद्धा आपण कमीत कमी कमीत कमी पैशामध्ये रोपं देण्याचा प्रयत्न करतो. तसं आमच्यातर्फेही आम्ही भरपूर त्यांना अजून विना पैशाचे त्यांना झाडंही देतो. आपण आत्तापर्यंत भरपूर झाडे असे मोफत पण वाटलेले आहे. ते तर हजारो झाडं आपण मोफत वाटले. आपण झाडे लावा झाडे जगवा हे इथून आपण नर्सरी चालू केलेली आहे. आपल्या नर्सरीमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. तो तुळस झालं, Kuber plant, lucky plant, lucky bamboo, bell, सफेद रुई झालं, गोकर्ण झालं, शम्मी झालं, या प्रकारचे अशी भरपूर व्हरायटी आपल्याकडे भरपूर रोप उपलब्ध आहे. तसेच फुल झालं, फुल झाडं, फळ झाडं, show plant, indoor plant, outdoor plants, cactus, succulent plant, bonsai plant, cocopeat, सेंद्रिय खत, स्टोन, मॉस्टिक, प्लास्टिक कुंडी, बोन्साय कुंडी, माती कुंडी ह्या पण उपलब्ध आहेत. व्हरायटीसाठी आपल्याला नाशिक पुण्याला जाण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. साई सुदर्शन ही नर्सरी आपल्यासाठी एकमेव पर्याय ठरू शकते. साई सुदर्शन नर्सरीला आपण एक वेळ अवश्य भेट द्या. साई सुदर्शन नर्सरीमध्ये भरपूर कलेक्शन, भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. आपली कुठलीही आशाची निराशा होणार नाही असं मला वाटतं. कुठलेही रोपं पाहिल्यानंतर आपल्याला पटकन घेऊशी वाटतं असे आपली नर्सरीमध्ये रोपं उपलब्ध आहेत. ते साई सुदर्शन नर्सरी ही जाणता राजा संगमनेर जाणता राजा मैदानच्या शेजारीच आहे. बस स्टँडपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हाकेच्या अंतर असल्यामुळे आपण कुठूनही कुठल्याही परिस्थितीत आजूबाजूच्या खेड्यातून सुद्धा आपण येऊ शकतो आणि भरपूर लांब लांबचे कस्टमर आपल्याकडे येतात. ते फक्त आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे, माल खा खात्रीशीर मिळतो आहे. त्यासाठी आपल्याकडं लांबून लांबून लोक आपल्या नर्सरी नाव ऐकू फक्त खात्रीशीर माल असल्यामुळं लोकांना गॅरंटी आहे की यांच्यात छान माल मिळतो, भरपूर टिकाऊ माल मिळतो म्हणून लोक आपल्याकडे येतात. ते साई सुदर्शन नर्सरी एक वेळ आपण अवश्य भेट द्या. साई सुदर्शन नर्सरी संगमनेर जाणता राजा मैदान शेजारी आहे. आपण फोन नंबरवर पण संपर्क साधू शकता. आपला साई सुदर्शन नर्सरीचा फोन नंबर आहे Nine three two five five nine one eight four five, त्र्याण्णव दोनशे पंचावन्न एक्क्याण्णव आठशे पंचेचाळीस हा आपला साई सुदर्शन नर्सरीचा संपर्क नंबर आहे. आपण कधीही संप संपर्क करू शकता. साई सुदर्शन नर्सरी सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत आपल्यासाठी सेवेसाठी हजर आहे. आपण कधीही येऊ शकता. एक वेळ अवश्य भेट द्या साई सुदर्शन नर्सरी, संगमनेर. नमस्कार.